नमस्कार मित्रांनो, मी विलास आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहतच असाल, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेच असेल. लाडकी बहिण योजना पैसे झाले खात्यात जमा, तुमचे झाले का? पहा संपूर्ण माहिती.
लाडकी बहिण योजना 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा, तुमचे झाले का?
महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना सुरू झालेली आहे. या योजनेचे ऑनलाईन अर्ज हे स्वीकारणे सुरू आहे. सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. तर या योजनेतून राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. तर हे पैसे लाभार्थी महिला यांच्या आधारशी संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास आज दिनांक 14 ऑगस्टपासून सुरुवात करण्यात आली आहे. तर आता शासनाने कोणतेही अनुदान वितरण करत असताना त्यांच्या आधारशी संलग्न बँक खात्यामध्येच वितरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ऑनलाईन अर्ज करत असताना आपण जे खाते दिले आहे ते आधारशी संलग्न असणे गरजेचे आहे. तर आता लाडकी बहिण योजना 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात झाली आहे. आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी ज्या महिलांचे ऑनलाईन अर्ज हे पात्र करण्यात आले होते त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकत्रित 3000 हे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. बँकेत पैसे जमा झाल्याचा अशा पद्धतीचा मॅसेज ज्या बँकला मोबाईल नंबर लिंक आहे अशा मोबाईलवर अशा पद्धतीचा मॅसेज येत आहे, 3000 रुपये क्रेडिट झाल्याचा. तर असाच मॅसेज तुम्हाला देखील आला असेल. तर हे पैसे लाडकी बहीण या योजनेचे असून आपल्याला हे लाडक्या बहिणीचे किस्त आलेली आहे असे आपण समजावे. हे वितरण आजपासून सुरू झाले असून उर्वरित पात्र महिलांना देखील 17 ऑगस्टपर्यंत ही रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना 17 ऑगस्टपर्यंत 3000 हे प्राप्त होतील. तसेच आपण आपले आधार संलग्न बँक खाते कोणते आहे हे तपासून पाहावे. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, शासकीय योजनाची माहिती घेण्याकरता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. जय हिंद.